नमस्कार मंडळी, मी अमेय नाईक तुम्हा सर्वांचं स्वागत करतो अ, Kokani Zealच्या एका नवीन एपिसोडमध्ये. आपण आता चाललो आहे Vengurla ला kayaking करायला. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला kayaking इकडे sindhudurgात कुठे अवेलेबल आहे आणि आम्ही कोणत्या ठिकाणी जाणार आहोत ते पाहायला मिळणार आहे आणि आमची kayaking ची मजा. सो आमच्यासोबत या सफरमध्ये तुम्ही पण जॉईन व्हा आणि या व्हिडिओला चांगला प्रतिसाद द्या. तर आजच्या सफरमध्ये आपल्यासोबत आहेत आपल्या बहिणाबाई तनया नाईक, इकडे कार्तिक नाईक आणि संदेश नाईक आणि इकडे भालचंद्र नाईक, सगळे नाईकच नाईक.
आता ना जेवण असलं की जावचं लागतं ते या.
हो.
तिच्या मामाचं ह्या झालं ना, लग्न झालं ना तो.
हो.
अरे आता ह्या पाच दिवसात, चार दिवस सांगते कधी एक दोन तारखेला ना.
तर आम्ही आता फायनली पोचलो आहे जिथे आपल्याला kayaking करायचं आहे त्या स्पॉटवर. हे बघा, इकडे सगळं kayaking चालतं या साईडला. तनूचा kayak.
तळ्यात नेऊ कशी दोन दोन देवा
Nana is ready now.
बूट काढून ठेवा.
Tanu सूट होता या टी शर्टवर कलर बिलर एकदम.
माका बरं वाटतं काय?
हो, साठी ह्या सगळ्या बोट्स इथे ठेवलेल्या आहेत आणि इथे हा रॅम्प आहे. सो इथे आपल्याला जॅकेट प्रोव्हाइड करतात आणि नंतर आपल्याला एक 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 हळू पाण्यात जायचं आहे.
एकटे बांधले तर काय
घराच्या पुढे ना टायर बांधला.
बसताना ना
कसं बसायचा आणि मग पाय सोडायचा.
हो, इथे टेबलवर.
तू पाठी काढली.
मागे बघ.
अजून बस लेफ्ट
खेचायचं स्वतःकडे, स्वतःकडे वाढायचं.
हॅलो. तर मंडळी, जसं मी मगासपासून सांगतोय की आपण विराज kayaks Vengurla इथे आलेलो आहे आणि माझ्या मागे जे बसले आहेत तेच आहेत विराज परब, राईट?
हो, विराज परब.
सो यांचं स्वतःचं इथे कायाक्सचा नवीनच गेल्या वर्षीपासूनच चालू केलेलं कायाक्स सेंटर आहे.
सुरू. हो.
सो याच्याबद्दल थोडी माहिती घेऊया विराजकडून.
एक जानेवारी स दोन हजार चोवीसलाच चालू केलेलं kayaking आणि उत्स्फूर्त प्रतिसादानंतर kayaking भरपूर लोकांनी पण चालू केलं आणि भरपूर लोकांना आवडलं पण. आपण कांदळवनात फिरण्याची मजा आहे ती कायाकने घेत आहोत, स्वतः बोट चालवून. त्याच्यामुळे पर्यटकांना भरपूर आनंद होत आहे.
हो, आणि मेन म्हणजे हे स्वतः गाईड म्हणून आपल्यासोबत पण येतात. सो आपल्याला माहिती पण देतात की इकडे कांदळवन आहे, बा बाजूला म्हणजे अशी वस्ती वगैरे आहे.
हो हो हो
सो याचा पण आपल्याला फायदा होतो आणि आपल्यासारखे तरुण या म्हणजे बिझनेसमध्ये उतरत आहेत हे आम्हाला बघून पण, म्हणजे शहरातल्या तरुणांना बघून पण खूप चांगलं वाटतं, जेणेकरून तुम्हाला इथेच राहून काहीतरी रोजगार मिळतोय, याचा म्हणजे चांगला आनंद वाटतोय.
प्राप्त. हो.
हम्म.
खंय तू? पाण्यात काय नाही, ते चार जण दिले त्यांना सोडूचे होते पाणी. मी मी पाण्यात दिलं.
युट्यूबला व्हिडिओ बनवतोय रे. हो, Kokani Zeal म्हणून आहे माझा. करते तुका कोलॅब करते.
सो आपण मगाशी तिकडे होतो आणि तिथून अशी सफारी करत करत इथे एक कांदळवन आहे आणि त्याच्यातून आतमधून अशी गुफा नॅचरली तयार झाली आहे. सो इथून असा मस्त याची सफर करत करत इथे तुम्हाला कायक्स पाहायला मिळतात. हे बघा, बंटी आणि संदेश त्या बोटीवर आहेत आणि इकडे तनू आणि काका आहेत.
लाल कांदळ ही स्पेसिस आहे, red mangroves, लाल कांदळवन म्हणतात.
कशा? हा माहिती कशासाठी?
लाल कांदळ ती स्पेसिस आहे जास्त ती आपल्याकडे.
हा. हो.
होय, तीन प्रकारची कांदळवन आहेत. लाल, काळा कांदळवन म्हणजे ब्लॅक mangroves बोलतात, red mangroves, black mangroves.
हा. हा. हा.
आणि चिपीची दोन प्रकार आहेत, लाल चिपी, पांढरी चिपी.
हो. हा हा.
ह्या आपल्या जास्त गावतात एक लाल कांदळवन बोलतात, हा लाल कांदळ.
हा हा.
ह्याची जी स्किन आहे ना, चामडी आहे, ती अशी काढल्यानंतर त्याचा पूर्ण आतमध्ये लाल असतं, त्याच्यामुळे त्याला लाल कांदळ म्हणतात असं.
तुम्ही फोटो काढ. हा. हो. हा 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 हा. हा.
आणि स्पेशल म्हणजे कोकणातच मिळतात ही अशी
मस्त वाटत.
हो होय, नॅचरली तयार झालेली ही गुफा कसा वरसून जा पाणी येतं ना,
कांदळवन ना, आणि नॅचरली तयार झालेली आहेत. हा,
हा हा.
त्याच्यामुळे असा वाहवत ह्या लागता वाहन, त्याच्यामुळे तयार झाला.
हा हा खाली येतं बरोबर.
आणि मेन म्हणजे ही नदी आहे ना, खाडी, बॅकवॉटर, आणि खाडीचं पाणी डायरेक्ट समुद्रात मिळतं.
खाडी आहे, बॅकवॉटर म्हणतात का, खाडी आहे. होय, समुद्रात आता बंद झाला, मे पर्यंत बंद असतला, असंच पाणी फुगान राहतला.
हा, अच्छा, म्हणजे काय धोको नाही तसं बघितलं
पावसाळ्यात कडे मग
नाही नाही नाही,
तर, है ना?
पावसाळ्यात.
पावसाळ्यात सुकती भरती होता, लोटाड हायटाड, दोन टाइम सुकता पाणी, दिवसातून दोन टाइम भरताला.
हा. हा. पण तो वेळ ना केव्हा पण.
पावसाळ्यात बंद असतं आपला kayaking वगैरे सगळं.
हो.
हा, सुरक्षेच्या दृष्टीने तर बरा.
हो हो बर,
आणि मग हे पावसाळ्यापासून पुढे पावसाळा चालू होईपर्यंत चालू असतं, चालू असतं ना?
सप्टेंबर पासून चालू असत. हो, आपल्याकडे किंगफिशरचे पण बरेच
ओके.
इकडे का येवा.
प्रजाती आहेत, चार प्रजाती आहेत किंगफिशरचे, कांदळवनात राहतात.
हो, या ह्याच्यात होतं कांदळवनात.
हो, आणि बरेचसे होय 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 बरेचसे पक्षी पण बघू मिळतात आपल्या असं.
अच्छा, म्हणजे तुमका असे दिसत दिसत असतील ना? अच्छा, हा, मस्त वाटतं. आणि मेन म्हणजे कांदा थंड वाटतं हा आतमध्ये गेल्यावर.
हो
होय होय.
मेन म्हणजे जे पर्यटक येतात त्यांनी पण ह्या म्हणजे व्यवस्थित ठेवू काय ना, तर आपले येतले पाण्याच्या बॉटले टाकतले, म्हणून आम्ही पाणी वगैरे आणू नये,
हो,
हम्म.
घरात ना बॉटल वगैरे घेऊन येलो.
वातावरण थंड वाटतं ना, मस्त.
हम्म. आणि आवाज बघ घुमता असो एकदम ना.
आणि झाडा पण बघ आणि आतमध्ये नाही पडत मग.
हो.
हे बघा, अशा प्रकारची ना कांदळवनाक एक सीड्स येता, बी येता.
हा.
हा हा
अच्छा,
ही कांदळवनाची बिया शेंगेसारखी येता आपल्या, आणि ही परिपक्व झाली ना मार्च एप्रिल मध्ये परिपक्व होता.
हा. हा. हा.
परिपक्व झाली की झाडातून अशी सुटान खाली पडता की त्याका नवीन
हा.
रुजण होतं.
मुळा मुळा येतात आणि
हा.
अच्छा.
नवीन पालवी येऊन त्याची नवीन रोपं तयार होतात.
हा हा बरोबर.
त्याच्यामुळे हा कांदळवन भरपूर प्रमाणात वाढता, ग्रो होता असा
हा,
हा.
कांदळ.
चांगला ही माहिती पण तुझ्याद्वारे आमका मिळता.
हो.
सो चांगला, नाहीतर फक्त आजकाल पर्यटन चालता, बाकी ही एक्स्ट्रा जी माहिती आहे nature बद्दल ती नाही मिळत आमका.
तीन नाही.
उद्या तुका ह्याका भेटतात युट्यूबला.
होय
Kokani Zeal म्हणून टाकायचा.
होय होय. खोल ही कमर कमरे एवढा पाणी असा.
हा तिकडे.
हो. इकडे त्या साईडला कसा तो मेन स्पॉट आहे ना, त्याच्यामुळे थंय जरा पाणी जास्त असतं, सहा फूट आठ फूट असं पाणी. त्या साईडीक पाणी एकदम कमी आणि एकदम सेफ हा. म्हणजे कुठल्या प्रकारचो ह्या नाही, बोट पलटी किंवा काय होत
हो हा इकडे वा.
हम्म.
असं ना. आणि एकदम सेफ, म्हणजे लोकांची दरवळ असते आणि मोठा पण नाही की हो रिलो वाहवान गेले असं नाही, एकदम सेफ.
तेच नाही, बोटीवर बसल्यावरच समजता की किती बोट सेफ हा आणि चांगल्या उत्तम प्रकारच्या बोटी असत.
हो.
सो
पण दोन पेक्षा जास्त बसू शकत नाही.
ज्यांना पाण्याची भीती वाटतात त्यांनी पण येऊ शकतात बिंदास्त.
नाही, दोन कसं आता सिटिंग पोझिशन दोनचीच असतात.
हा बरोबर.
असा हल्ला तरी काय होणार नाही. कसा दोन सरळ जाऊची, राईट घ्या
तर आता सुट्टीचा काळ असल्या कारणाने बरेचसे पर्यटक आपल्याला दिसत आहेत. या कांदळवनाची सफारी आणि कायाकची राईड घेताना
किंवा ह्या साईडीन रिव्हर्स करायचं, रिव्हर्स ह्या वाटेन, ह्या वाटेन डाव्या साईडीन दाबून धरा. हे बघा, ह्या डाव्या साईडीन ना पाणी आता दाबून असं धरायचं, हा बघा की थांबतली.
जी फुलं दिसत आहेत ती विराजने आम्हाला आता सांगितलं की black mangroves ना.
Black black mangrove mangrove black mangrove आहे.
हां, तर यांना सुगंध पण मस्त येतोय, असा अत्तरासारखा यांचा सुगंध आहे.
त्याची फुलं आहेत, बघू शकता तुम्ही, पूर्ण फ्लॉवरिंग.
हां, हम्म, वा जबरदस्त रे. असं नॅचरल अत्तर वगैरे असतं ना तसा सुगंध येतोय ना. तर ही अशी पूर्ण ब्लॅक mangroves. आकाश एकदम मस्त दिसतंय.
मार. इलो काय आता मारू नको बाबा.
हम्म.
तो काय करता गो?
पाठी संपला तुका काय
त्याका काय सोय नाही ना.
हो.
हा, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम.
असं जॅकेट वडायचा मागे.
तर मस्त आमची अशी सफारी चालू आहे इकडे, kayak safari,
हा, तो सफारी.
<laughs> Kayaking.
मग
ब्रेक लावला एका बाईन मला ठोकले, मानेर मारले.
याच्या बसलो या बसलो त्या कान पडत जाऊ.
नाही नाही, सावकाश.
ब्रेक बरोबर.
हे जाऊचा ना, रिव्हर्स करायची, सरळ ढकलला तर रिव्हर्स जातील.
तुमचा ब्रेक कडक लावला.
नाही पण मस्त वाटलं आमका पण.
होय होय.
सो विराज विराज
तू डोक्यात कसं राहिला तुझ्या?
डोक्यात कसा मी ट्रेनिंग वगैरे सगळं ओके आहे ना, त्याच्यामुळे मी जॉबाक होते पुण्यात.
अच्छा,
हो, एका लायसन वगैरे असतं, रजिस्ट्रेशन असतं.
तू ह्या धर तुझा.
तर मस्त तू चालू केलंस म्हणून आमका ही सफारी आता एन्जॉय करूक मिळाली, नाहीतर आम्ही गोवा बिवा साईड खंय तरी जाणार असतो.
हो, गोव्यात जात होते ह्या करूच्यासाठी लोक गोव्यात जात.
हो,
होय गोया
ह्या कसं आपल्या कोकणात राहून आपलंच निसर्गाची मजा मस्त घेऊ शकतो आपण.
ह्या का ह्या धरला का?
कांदळ
मगाच तो पार्ट तुमका चुकलो नाही तर कळतला.
चुकलो हो,
हा.
ते आता घरी जाऊन व्हिडिओ बघ पूर्ण, मग कळतला तुका.
घराक जाऊन व्हिडिओ बघा नाही.
सो सर्वांनी या विराजच्या कायक्सला नक्की भेट द्या आणि तो इकडे आल्यावर तुम्हाला भरपूर कोऑपरेशन आणि या निसर्गाबद्दल माहिती द्यायचा प्रयत्न काही करेल. आणि या व्हिडिओला लाईक करा. तर आता इथे पुन्हा एकदा आम्ही स्टॉप घेतलाय.
मॅडम वगैरे मॅडमचा. हो,
मस्त माडांची आणि सुपारींची सावली आहे आणि त्या सावलीत असा थंडावा आहे आणि थोडा स्टॉप घेतला इकडे.
बरोबर. हां,
हे बघा पूर्ण, हे बघा
त्यासाठी व्हॉट्सॲपला हाय केलं कायाकिंगचे डिटेल्स पाठवतो. बोट पण अरेंज करून देऊ शकतो व्हॉट्सॲपला हाय केल्यानंतर.
पूर्ण माडांची आणि
आणि इथे आल्यानंतर ना लोकेशनवर आल्यानंतर विराज परब म्हणून विचारायचं.
सुपारीची झाड आहेत. हे बघा.
हम्म? ठीक आहे. हां, नाही, ते देवबागला करायला लागतं. देवबागला तिथला पण कॉन्टॅक्ट पण देऊ शकतो.
तर आता सुट्टीचा काळ असल्यामुळे विराजला खूप फोन येतात.
माझा काकाच आहे अं, देवबागला, मग तो बेस्ट तुम्हाला सर्व्हिस वगैरे प्रोव्हाइड करू शकतो आणि खात्रीशीर माणूस आहे. आमच्या ना गावात एक भूतकोंडवाडी म्हणून गाव आहे. भूतकोंडवाडी या नाव कसा पडला? अ, खोल पाणी असतं ते कोंड म्हणतात आणि काहीतरी स्टोरी आहे, भूत भूतकोंड, भूतावरसून कोंड अशी काहीतरी नाव पडलेलं असा. मग त्यासाठी ना एक अ, सहा सात घरं आहेत, मग त्या घरांका जा वाट नाही, पावसाळ्यात पाण्यातून येत ये जा करतात. आणि सध्या वरून एक ब्रिज छोटासा पूल आहे, थंयसून येतच जातात, असो विषय.
असं मागे म्हणजे.
अच्छा,
हो, तरी आपण जाऊया
तर हम्म चालेल. तर आपण आता ठीक आहे.
एंड पर्यंत जाऊन येऊया. वायच रावला वाय.
तरी विराज, अं, जाता जाता आपल्याला या सफारीचा टायमिंग सांगशील तू आणि किती वेळ काय केलं जातं हे पण सांगशील.
हो, फुल डे ओपन असतं. सकाळी सातला स्टार्ट होतं, संध्याकाळी साडेसहा पर्यंत ओपन असतं kayaking.
ओके.
जर तुम्हाला बर्ड्स वगैरे बघायचे असतील तर तुम्ही सकाळी सात सात ते नऊच्या पिरियडमध्ये येऊ शकता, बर्डिंग वगैरे करायचं असेल तर.
अच्छा. ओके.
आणि एक दुपारच्या टाईममध्ये थोडीशी ऊन असल्यामुळे लोक कमी असतात. फुल डे ओपन असतं बाकी.
ओके. सो अशी आहे आपली kayaking सफारी. तेव्हा मस्त झाडांच्या आणि माडांच्या मधून ही नदी आहे, ॲक्च्युली खाडी आहे.